नमस्कार, मी सेजल भास्कर रजाळे, मुक्काम पोस्ट अक्राळे, तालुका जिल्हा नंदुरबार. स्वातंत्र्य सैनिक गोकुळदास देसाई आदर्श मराठी विद्या मंदिर नंदुरबार, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त आज मी या व्हिडिओ मार्फत बॉलिवूडचे दिग्गज स्टार तसेच विविध क्षेत्रातील सेलिब्रिटींना हात जोडून नम्र विनंती करते की कृपया पान, गुटखा, तंबाखू खाण्यासाठी लोकांना प्रेरित करू नका. पान, गुटखा, तंबाखू खाणाऱ्या लोकांच्या दाताकडे बघायचीही इच्छा होत नाही. त्यांचे लाल झालेले दात, खराब झालेल्या हिरड्या, जेवायला पूर्ण तोंड न उघडणे अशा अनेक समस्यांनी हे लोक ग्रासले आहेत. तशातच आपण या लोकांना पान, गुटखा, तंबाखू खाण्यासाठी प्रेरित करून माउथ कॅन्सरला आमंत्रण देत आहात. मान्य आहे, आपण या लोकांना पान, गुटखा, तंबाखू खाण्यासाठी बळजबरी करीत नाहीत, पण हे लोक तुम्हाला त्यांचे आयडॉल मानतात, अंधभक्तांसारखे तुमचे अनुकरण करतात, म्हणून साहजिकच ते पान, गुटखा, तंबाखू खाण्याकडे आकर्षित होतात. या देशाने आपल्याला भरभरून मान दिला, सन्मान दिला, पैसा दिला, म्हणून मी आपणास हात जोडून विनंती करते की फक्त पैशांसाठी अशा जाहिराती नका करू की ज्याच्याने आपल्या तरुण पिढीच्या आरोग्यावर वाईट परिणाम होईल व ज्यांच्या जीवावर आपण महासत्ता होण्याचे स्वप्न पाहत आहोत ते स्वप्नच राहून जाईल. काही चुकलं असल्यास आपलीच मुलगी समजून माफ करावे. धन्यवाद.